Hello, hi everyone, good morning, welcome back to channel. आणि आज आहे माझा नवीन वर्षातला दुसरा व्लॉग व्हिडिओ. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं बेसिक एक माहिती किंवा माझ्याविषयी थोडीफार Introduction, काय आहे माझं दोन हजार सव्वीसचं गोल, माझे प्लॅनिंग वगैरे हे सगळं डिस्कस केलं. <laughs> आणि आज सेकंड व्लॉगच आहे नवीन वर्षाचा, तर म्हटलं चला आज आहे ना तुम्हाला अद्विकाची ओळख करून देते. अद्विका सोबतचा आज व्लॉग करते, अद्विका अद्विकाला घेऊन. तर आत्ता अजून तिची आंघोळ वगैरे सगळं बाकी आहे, तर सगळं आवरलेलं आहे. आता नाश्त्याची तयारी करायची आहे. नाश्त्यासाठी काय करणार आहे, त्यानंतर काल मी नवीन माझं प्लॅनर बुक तयार केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवले. तर काल रात्री मी आज काय करायचं आहे हे सगळं प्लॅन करून ठेवलेलं आहे. आजचे दिवसभराचे कामं सगळे, रेसिपीज वगैरे काय करायच्या आहेत किंवा नाश्ता वगैरे सगळं काय करायचं आहे ते सगळं केलेलं आहे. तर मी तुम्हाला एकदा माझी ती बुक पण दाखवते की मी तर त्यामध्ये कसं सगळं लिहिलेलं आहे. सगळ्यात पहिले आता नाश्त्याची तयारी करून घेऊ. नाश्त्यासाठी आज करायचे आहेत पालकाचे पराठे. त्यासाठी काय काय लागणार आहे सामान आणि पराठे कसे करायचे एकदम सिंपल पद्धतीने मी ते तुम्हाला दाखवते. त्यानंतर आता इथे आहेत ह्या ना माझ्या बुक मी अशा इथेच ठेवलेल्या आहेत, कारण अद्विका घेऊन त्या फाडत होती त्यामुळे. आता यामधून जे जे माझे महत्त्वाचे काम आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हां, आज मला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्ही माझे केस बघत असाल किती पांढरे आहेत ते, तर त्यासाठी ना मला एक म्हणजे मी आत्तापर्यंत जो हेअर कलर वापरत होती तो असेच वापरायचे कुठला पण लोकल, पण ते हेअर कलर तो सेफ नाही आहे वापरण्यासाठी. तर जो डर्मेटॉलॉजी रिकमेंड करतात किंवा प्रत्येक डॉक्टर जे रिकमेंड करतात असा हेअर कलर आज मी आणायचा आहे मला, ते तुम्हाला दाखवते. आज तर काही हेअर कलर करणं होतं की नाही माहिती नाही, झाला तर तेही तुम्हाला दाखवेल. आणि हे आहे माझं प्लॅनर बुक. तर हे बघा, आजच्या सगळं जे आहे ते मी लिहिलेलं आहे यामध्ये. ती धुतली गेली नाही आहे, तर मला गाडी धुवायची आहे. त्यानंतर बाहेर जाऊन काही बाहेरचे कामं करायचे आहेत, थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर काय शॉपिंग आहे वगैरे तेही मी तुम्हाला पुढे सांगते. आणि अद्विकाचं आवरलं की मग अद्विकासोबत एक व्हिडिओ शूट करते. म्हणजे असं आहे दिवसभराचं प्लॅनिंग. तर चला आजचा व्लॉग मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करते. माझे टॉप प्रायोरिटीचे जे आहेत ना ते मला हेअर कलर आणायचं आहे, पार्लरला जायचं आहे, यूट्यूब व्हिडिओ वगैरे ते सगळं. बाकी हे सगळं मी फिटनेस ट्रॅकर, नोट्स, आयडिया, हे जे व्हिडिओचे नोट्स किंवा बाकी काही नोट्स असतील त्या काढून ठेवलेल्या आहेत. ते पण धुवायचं.
बुल्या.
हे पालकाचे पराठे करणारे, यामध्ये ना कोणते कोणते पीठ मिक्स केले ते मी सांगते. गव्हाची कणिक आहे, त्यानंतर बाजरीचं पीठ आणि आता हे थोडंसं ताक आहे, घरी केलेलं ताक. तर यामध्येच भिजवायचे, म्हणजे त्याची टेस्ट छान होते. थोडं थोडंसंच घालते. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं तिखट, धने पावडर, धने जिरे पावडर, हिंग, बाकीचे जे आपले बेसिक मसाले असतात ते, आणि थोडंसं लसूण कुटून. बघा आत्ताच मस्त हे फ्रेश लोणी काढलेलं आहे. याचं आता तूप कडवायचं आहे, त्याचंच हे निघालेलं ताक आहे. आणि आता यामध्ये घालते ही धने पावडर. धने पावडरनी ना टेस्ट खूप छान येते, म्हणजे कुठल्याही भाज्यांमध्ये जरी टाकली ना तर अशी पावडर करूनच ठेवलेली असते आईने. हळद, तिखट, हे तिखट रंग आहे लाल पण जास्त तिखट नाही आहे, तर ना अद्विकाला पण खाता येतं मग.
तरी मागून घे. बघ बरं.
मीठ. हे आत्ता ताक आहे ना काढलेलं, तर एवढं ताक आणि थोडंसं दही असेल ना, मग दुपारी त्याची कढी करून टाकू हवं तर. कढी छान लागते फ्रेश ताकाची किंवा नुसतं. आता मी हे मस्त भिजवून घेते, एकदा विचारते यामध्ये अजून काय काय घालायचं ते. नको नको, हे बघा वाडवा रोजचा सगळा ओवा सांडून दिला इथे. हा खा, सर्दी जाईल. अगं नको पसरू नको मामा. हिला ना मामाचा धाक दाखवून दाखवून आहे ना आता ही मामालाही घाबरणं बंद झाली आहे.
काय केलंय?
ओवा सांडला. पराठ्यांचं भिजवून झालेलं आहे, आता पराठे करते मी.
काय पाहिजे तुला?
चला इकडे पराठे करते, इकडे तूप कडवायला ठेवलंय.
हे घे. घे रे बुबू, घे रे. बसली तरी कसं?
हम्म,
दिसला ना की लगेच हे करत.
छान झालेत. नाश्ता वगैरे करून झाला आणि पराठे इतके छान झाले होते. तुम्हाला दाखवलं त्यामध्ये ना बाजरीचं पीठ जर घातलं ना त्यामुळे पराठे खूप छान होतात, मऊ मऊ लुसलुशीत आणि खमंग असे. आणि पालकाचे केलेले होते, पण ती पा पालकाची जी भाजी होती ना ती काल केलेली होती, तर काल थोडीशी जास्त भाजी केली होती. जर दुसऱ्या दिवशी पराठे करायचे असेल ना, अशी पालकाची भाजी आदल्या दिवशी करून ठेवायची आणि मग त्याचे पराठे करायचे, तर ते खूप छान होतात. तर पराठे वगैरे खाऊन झाले मस्त, तुम्ही पण ट्राय करून बघा. आता अद्विकाचं थोडं आवरते आणि त्यानंतर मला जायचंय गाडी धुवायला खाली. गाडी धुवून घेते कारण की बऱ्याच दिवस झाले हो गाडी चालूच होत नाहीये. माझं दोन हजार पंचवीस मधलं हे एक काम पेंडिंग राहिलेलं आहे, ते ना आज आता बघते करते. मी रोज विचार करते की आज करायचं आज करायचं. या मोगऱ्याच्या झाडाला कुंडी आणायची आहे, पण ती काही आणणं होत नाही. आणि बघा एक छान फुल आलेलं आहे मस्त. बघते आता आहे ना आज तरी हे काम करते. खरं तर मला आधीच करायचं होतं हे काम.
अजून बघू ना.
हे पिल्ला माझं आहे, उलट धरलंय. आणि
काय झालं? काय
ए
काय झालं अजून? काय झालं?
बघू इकडे कोण अभ्यास करतंय.
छोटा बाळ आहे तो, छोटा बाळ आहे. कोथिंबीर.
गाडी धुण्यासाठी घेतलाय कपडा, बादली.
हे बघा माझ्या गाडीचे हाल, धुळीने भरली आहे सगळी. कितीतरी दिवस झाले काढली नाही, आता पटकन धुते. मस्त चकचकीत गाडी, चकचकीत गाडी धुवून झाली. उई बापरे, हे बघ हे बघ हे बघ, अगो आई आई आई, तोंड बघ. अगं छोट्या बाळांनी नाही लावू पिल्ला, बस लावलं, आजीकडनं पुसून घे. आई आई घे. वगैरे केलंय, स्किन केअर करून घेतलं आज. आणि आता मला जायचंय बाहेर. गाडी धुवून झाली पण गाडी चालू होते की नाही परत एकदा बघते. आता पहिले अद्विकासाठी टाकते मी साधी खिचडी, कारण ना तिला थोडीशी सर्दी वगैरेही होती, म्हणून म्हटलं की मस्त मुगाच्या डाळीची खिचडी टाकते, ती गरम गरम खिचडी खाईल. आणि थोडीशी त्यात तुरीची डाळ. आणि मस्त जर आसट खिचडी करायची असेल ना तर ती इंद्रायणी तांदळाची छान होते. थोडीशी मुगाची डाळ. Hello,
हो ना, मग आता.
hi everyone, welcome back to channel. तर आत्ता बाहेरून आली मी जाऊन, फ्रेश वगैरे झाली, कारण की इतकी धूळ आणि हे खूप असं कसं तरी झालं होतं. आणि रिक्षेने बऱ्याच दिवसांनंतर प्रवास केला तर खूपच वेगळं वाटत होतं. आणि मी घरी आली, आता वाजलेत पावणे पाच आणि अद्विका मस्त झोपली आहे.
चला केस पुसा, केस पुसा. ही आहे आमची गोंदश अद्विका, हो की नाही? शंभूगंगा कोणी केली ग छान छान? हे खायचं नाही. बसा, बसा, बसा. आता हे बघा, ही मस्त, हे बघ, ए मॅचिंग, वाव मॅचिंग.
दे मला.
हा तुला देते.
स्क्रूड्रायव्हर लागतो एखादा वर
ए ऐक ना, तुझं नाव सांग ना, तुझं नाव सांग ना, नाव सांग ना तुझं. अद्विका सांग ना. भवेश, अद्विका नाव सांग ना तुझं.
हिर
ते ते हे ते हे काय म्हणतात त्याला, टेस्टर आहे.
ही हिचे नाव काय ग? ह्या सोनपरीचं नाव काय?
इथंच ठेवलेले ते ते
हिर
तू पहिले नाव सांग तुझं, तुझं नाव सांग.
उचकते. हम्म.
आणि याच्यावर काय? हा कोण आहे? हा कोण आहे?
कसं
छाछा.
हे कोणी?
हे कोण आहे? छाछा.
त्याचे ते स्क्रूड्रायव्हर कुठे ठेवलंय मग?
त्या बॉक्स मध्ये तिथे कुठेतरी. छाछा.
इकडं तर नाही दिसत आहे ना.
चा
आणि तुझं नाव काय आहे? अद्विका.
एका
आणि कोणाचा हॅपी बर्थडे पुढच्या महिन्यात? हॅपी डोलो कोणाचा करायचा आहे? हॅपी डोलो कसं करतात? हॅपी डोलो कसं करतात?
बिदुला.
हां, केक कशा कापायचा?
अरे
अरे
मामा हे मामा.
वाव, इथे इथे
खाली पॅन्ट ते डायपर दिसतंय. हा, ते ते डायपर दिसतंय पाटामधून. बुड्डी घाला, नाही तर खाली पॅन्ट.
ड्युटीच घालून टाकू.
मामा
ते पराठा.
बंदर मामा. हा किती गोली गोली दिसते बाबा. अरे बापले.
मन्ना मामा डॉली डॉली.
अरे, औषध द्यायचंय का कसं?
बुबू
बुबू.
सांग ना तुझ्या हॅपी डोलो कधी आहे, सांग ना इथे. कधी? खाली बघ, खाली.